अवैध गर्भपिशव्या काढल्याच्या तक्रारींचं संनियंत्रण करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्याचे निर्देश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेत. अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रियेनंतर महिलांना होणाऱ्या दुष्परिणामांबद्दल समाजात व्यापक जनजागृती करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्यात. महिलांच्या आरोग्याबाबत कोणतीही चुकीची बाब खपवून घेतली जाणार नाही, असंही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. जिल्ह्यातील काही रुग्णालयांमध्ये महिला ऊसतोड कामगारांच्या अनावश्यक आणि अवैध गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जात असल्याच्या वृत्तपत्रातील वृत्तांची आरोग्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. महिलांच्या अवैध आणि अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णालयांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलाय. गर्भलिंग निदान कायद्याच्या दक्षता समितीमार्फत या प्रकारांवर कठोर नियंत्रण ठेवलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. जिल्ह्यातील काही रुग्णालयांमध्ये महिला ऊसतोड कामगारांच्या अनावश्यक आणि अवैध गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जात असल्याच्या वृत्तपत्रांमधील वृत्ताची आरोग्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात विधान परिषद सदस्या चित्रा वाघ यांनी मागणी केलेल्या बैठकीचं आयोजन आरोग्यमंत्र्यांनी आपल्या दालनात केलं होतं. या बैठकीला आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, विधान परिषद सदस्या चित्रा किशोर वाघ, सार्वजनिक आरोग्य विभागाचे आयुक्त अमगोथू रंगानायक, आरोग्य संचालक डॉक्टर नितीन आंबोडकर, संचालक डॉक्टर विजय कंदेवाड यांच्यासह आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भाशय शस्त्रक्रियेचा विषय अत्यंत संवेदनशील आणि गंभीर असल्याचं नमूद करत शासनानं घालून दिलेल्या कार्यपद्धतीनुसारच शस्त्रक्रिया होईल याबाबत दक्ष राहण्याचे आदेश आरोग्यमंत्र्यांनी दिलेत. तसंच अवैध गर्भपिशव्या काढल्याच्या तक्रारींचं संनियंत्रण करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रियेनंतर महिलांना होणाऱ्या दुष्परिणामांबद्दल समाजात व्यापक जनजागृती करण्याच्या सूचनाही मंत्री महोदयांनी दिल्यात. महिलांच्या आरोग्याबाबत कोणतीही चुकीची बाब खपवून घेतली जाणार नाही, असंही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. गर्भलिंग निदान कायद्याअंतर्गत खाजगी रुग्णालयांकडून दरमहा अहवाल घेऊन अवैध प्रकार घडू नयेत यासाठी नियंत्रण ठेवलं जातं. त्याच धर्तीवर गर्भाशय शस्त्रक्रियांच्या अहवालाचीही विभागानं पडताळणी करावी, अशा सूचना देण्यात आल्या. तसंच सर्व वैद्यकीय अधीक्षक आणि ग्रामीण रुग्णालय स्तरावरही गर्भाशय शस्त्रक्रियेस परवानगी देण्यापूर्वी शहानिशा करण्याचे निर्देश देण्यात आलेत.